आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारींना सुरुवात होते. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला निघतात. आषाढी एकादशी एकादशीला देवशयनी एकादशी का म्हणतात, एकादशीचा पूजाविधी आणि महत्त्व काय आहे, त्याचबरोबर या दिवशी काय दान करायचे आहे, आपण हे उपाय देखील बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी म्हटले जाते. काही ठिकाणी ही तिथी पद्मनाभा एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचे महत्त्व अतिशय वेगळे आहे. विठ्ठलाच्या भेटीची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात दाखल होतात, विठ्ठलाचे मनोभावे दर्शन करतात आणि त्यानंतर त्यांचा आनंद अपरंपार असतो. देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी राशीनुसार दान केल्यास अनेक फायदे होतात असे मानले जाते. शेवटी दान करणे महत्त्वाचे आहे. चला तर आपण बघूयात या दिवशी काय दान करावे. आषाढी एकादशीच्या दिवशी अन्नदान करावे. आषाढी एकादशीच्या दिवशी कुठल्याही धर्मस्थळावर बेलाचे रोप अवश्य लावावे, हे तुमच्यासाठी चांगले असते. तसेच गहू, गोड पदार्थ दान करू शकता. त्याचबरोबर गरीब गरजू व्यक्तींना किंवा रुग्णालयात खिचडी आणि फळे दान करावे. आषाढी एकादशीच्या दिवशी तांदूळ दान अवश्य करावे. त्याचबरोबर गाईला चारा द्यावा. त्याचबरोबर पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र गरजूंना दान करावे. तांब्याचा सूर्य बनवून मंदिरात दान करावा. श्री हनुमानाच्या मंदिरात लाल वस्त्र चढवावे. हिरव्या रंगाचे कपडे दान करावे. मंदिरात घंटा चढवू शकता. रुग्णालयात फळे व अन्न दान करू शकता. मसुराची डाळ दान करावी. लाल कपडे दान केल्याने अनेक आजारांपासून मुक्ती मिळते. चण्याची डाळ आणि केळी दान केल्यास सुखसमृद्धी प्राप्त होते. धार्मिक पुस्तकाचे वितरणही करू शकता. गोड वस्तू मंदिरात द्याव्यात. तीळ आणि उडीद दान करावे. काळे कपडे आणि लोखंडी कढई देखील दान करणे चांगले आहे. तसेच शनी मंदिरात जाऊन तेल वाहावे. आषाढी एकादशीच्या दिवशी पिवळी मिठाई व पिवळे वस्त्र दान करणे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. त्यामुळे हे दान अवश्य करावे. घरात सुख, समृद्धी, आनंद नेहमी टिकून राहील. गुरु प्रबळ होतो. ज्यांना पंढरपुरात जाणे शक्य नसेल त्यांनी घरीच आषाढी एकादशीची पूजाविधी कशी करावी व व्रत वैकल्य कसे करावे हे आपण थोडक्यात बघूया.
वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान श्रीविष्णूंची पूजा केली जाते. आषाढी एकादशीचे व्रतचरण करणाऱ्यांनी आषाढी एकादशी व्रत आणि श्री विष्णूंचा पूजेचा संकल्प करावा. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. श्री विष्णूंचे आवाहन करावे. त्यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षदा, तुळशीची पाने, फुले, फळे श्री विष्णूंना अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. त्याचबरोबर विठ्ठलाची आरती देखील करू शकता. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करावे. यथाशक्ती दान करावे. आषाढी एकादशी या पुण्यदिनी मनुष्याने भगवान विष्णूंच्या प्रसन्नतेसाठी या पाच गोष्टी अवश्य केल्या पाहिजे. पुराणात सांगितले आहे की हे पाच उपाय अवश्य करून पाहावे. यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडेल. देवशयनी एकादशीच्या दिवशी पूजेदरम्यान हवन आणि विष्णू सहस्त्रनामाचा पाठ अवश्य करावा. पद्मपुराणानुसार विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणाऱ्या व्यक्तीला भगवान पापांपासून मुक्ती देतात असे मानले गेलेले आहे. शक्य असल्यास या दिवशी सहस्त्रनाम अर्थात भगवान विष्णूचा हजार नावाचा जप करावा. तूप आणि काळ्या तिळाचे हवन करावे. याद्वारे भगवंत तुम्हाला मागील जन्मातील पापांपासून मुक्ती देतात असे पुराणात सांगितले गेलेले आहे. पद्मपुराणानुसार देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रा अवस्थेत असतात. अशा स्थितीत जागृत राहून कीर्तन केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात व आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आषाढी एकादशीच्या दिवशी विष्णूला तुळशीपत्र अवश्य अर्पण करावे. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर आंघोळ करून चातुर्मासाचा संकल्प करावा. पद्मपुराणात असे सांगितले गेले आहे की चातुर्मास व्रताचा संकल्प करून आणि एकाच वेळी भोजन करावे. देवशयनी एकादशीपासून देवप्रबोधिनी एकादशीपर्यंत जमिनीवर झोपावे, कारण यावेळी भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात. याशिवाय चातुर्मासात केळीच्या पानावर जेवण घ्यावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. पुराणात एकादशी तिथीला केलेले दान माणसाला अनेक जन्माचे फळ देते. म्हणून देवशयनी एकादशीच्या दिवशी व्यक्तीने अन्नदान अवश्य करावे. गरजू व्यक्तींना पलंग आणि अन्न अवश्य दान करावे. या दिवशी दान केल्याने भगवान विष्णूंची कृपाप्राप्ती होते. यासोबतच माणसाच्या घरात कधीही धनधान्याची कमी भासत नाही. त्यामुळे या गोष्टींचे दान अवश्य करावे.
आषाढी एकादशीला पाळला जाणारा उपवास म्हणजे आपल्याला परमेश्वराजवळचा सहवास असतो. या दिवशी मन अगदी प्रसन्न आणि आनंदी असावे. एकादशीच्या दिवशी काही विशेष नियमांचे पालन करणे अवश्य आहे. या दिवशी या नियमाचे पालन केल्यास एकादशी व्रताचे पूर्ण पुण्य मिळते असे म्हणतात. सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा विषय म्हणजे आषाढी एकादशीचे व्रत कधी सोडावे, त्याचबरोबर या दिवशी काय करावे व काय चुकूनही करू नये. चला तर आपण थोडक्यात माहिती बघूयात. भाविकांनी एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवस आणि रात्र हे व्रत करावे. या दिवशी रात्री जागरण करावे. तसेच व्रत करणाऱ्यांनी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर उपवास सोडावा. द्वादशी तिथीला पारणं करून हा उपवास सोडावा. या दिवशी काय करावे हे आपण बघूयात. देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पानांनी भगवान विष्णूंची पूजा करावी. पण देवशयनी एकादशीला तुळशीची पाने तोडू नयेत. दशमी तिथीलाच तुळशीची पाने तोडून ठेवावीत. दुसरं आहे, देवशयनी एकादशीला भगवान विष्णूंना दक्षिणावर्ती शंखाने स्नान घालावे. तिसरं आहे, देवशयनी एकादशीला पिवळ्या पदार्थाचाच नैवेद्य भगवान विष्णूंना नक्की दाखवावा, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग फार प्रिय आहे. चौथे म्हणजे या दिवशी अन्नदान करावे. खूप शुभ मानले गेलेले आहे. अन्नदान केल्याने तुमच्या घरात कधीच अन्नाची कमतरता भासत नाही असे म्हणतात. त्यानंतरचा पाचवा आहे, आषाढी एकादशीच्या दिवशी म्हणजेच देवशयनी एकादशीला एक दिवस आधी ब्रह्मचर्य पाळावे. त्यानंतरचा सहावा आहे, देवशयनी एकादशीला रात्री जागरण करावे आणि विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. थोडक्यात आपण बघूया या दिवशी काय गोष्टी करू नयेत आणि चुकूनही करू नयेत. देवशयनी एकादशीला आपण हमखास उपवास करतोच. जर तुम्ही हा उपवास करत असाल तर या दिवशी चुकूनही चिडचिड करू नका. त्यानंतर दुसरा आहे, क्रोध टाळण्यासाठी शांत चित्ताने भगवान विष्णूंची पूजा अर्चना करा. त्यानंतर तिसरा आहे, देवशयनी एकादशीच्या दिवशी आधी एक दिवस आधी दशमी तिथीला मिठाचा वापर करू नका. जर तुम्ही असं केल्यास देवशयनी एकादशीच्या व्रताचा पूर्ण लाभ होत नाही असे सांगितले गेलेले आहे. त्यानंतरचा चौथा आहे, देवशयनी एकादशीच्या पूजेला काळ्या किंवा निळ्या रंगाच्या वस्त्रांचा वापर बिलकुलच करू नये. त्यानंतरचा पाचवा आहे, एकादशीच्या दिवशी घरामध्ये कोणताही अपशब्द वापर करू नये. यामुळे आषाढी एकादशीच्या व्रताचे पूर्ण फळ मिळणार नाही. त्यानंतर सहावा आहे, देवशयनी एकादशीच्या दिवशी पलंगावर झोपू नये. या दिवशी जमिनीवर झोपावे. यामुळे तुम्हाला व्रताचे संपूर्ण फळ मिळते. आषाढी एकादशी हा दिवस खूप पवित्र मानला जातो. त्यामुळे या दिवशी खोटे बोलणे अवश्य टाळावे. खोटे बोलल्यास या व्रताचे फळ मिळणार नाही. तुम्हाला एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.